देवगिरी एक्सप्रेसच्या डब्यातील बाथरूममध्ये आढळले बालक. लोहमार्ग पोलिसांकडून बालकाच्या पालकांचा शोध सुरू. नाशिकच्या मनमाड तालुक्यात दिनांक 9 सप्टेंबर 2000 रोजी सोमवारी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास मनमाड रेल्वे स्थानकात आई नाही तू वैरीण या म्हणीचा प्रत्यय आला. अवघ्या महिनाभराच्या लहान मुलीला चालत्या रेल्वे गाडीतील शौचालयामध्ये ठेवून पालक फरार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की गाडी क्रमांक 17058 सिकंदराबादहून मुंबईकडे जाणाऱ्या देवगिरी एक्सप्रेस रेल्वेमधील वातानुकूलित बोगीच्या शौचालयामधून औरंगाबाद रेल्वे स्थानकातून सुटल्यानंतर लहान बाळाच्या रडण्याचा आवाज आल्याने रेल्वे गाडीतील प्रवाशांनी या महिनाभराचे वय असलेल्या मुलीचे आईवडिलांचा शोध घेतला, परंतु मनमाड स्थानक येईपर्यंत या मुलीच्या पालकांचा शोध लागला नाही. अखेर प्रवाशांनी पोलिसांशी संपर्क साधला आणि या महिनाभराच्या मुलीला मनमाड तालुक्यामध्ये लोहमार्ग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. या लहान मुलीला लोहमार्ग पोलिसांनी ताब्यात घेऊन औषधोपचार करून नाशिक येथील उंटवाडीमधील बालकल्याण समिती येथे नेण्यात आले. या प्रकरणी लोहमार्ग पोलिसांनी अज्ञात पालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून पालकाचा शोध घेत असल्याची माहिती लोहमार्ग पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांनी दिले.